मी फार अभ्यास केला या मुद्द्यावर की अरे सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले आणि आमचा हिंदू शेतकरी का मागं राहतोय? अभ्यास केल्यानंतर मला उत्तर मिळालं आणि ते उत्तर असं आहे, उपकाराची फेड जर अपकारानं झाली तर ते भोग माणसाला भोगावे लागतात. आणि मला असं वाटतं की आपला हिंदू शेतकरी जो अडचणीत येतोय त्याचं एकमेव कारण आहे, आजपर्यंत आपण हिंदुस्थानातली गाय वाचवू शकलो नाही. कारण या हिंदुस्थानातली शेती जी पिकली, या हिंदुस्थानातले शेतकरी जे घडले ते गायीमुळे घडले. ते गाईचं शेण आणि गोमूत्र शेतात पडत होतं आणि मोत्यासारखं धान्य आमच्या घरात येऊन पडत होतं. त्या गायींपासून निर्माण झालेले बैल चापकाचे फटके खात होते, तेव्हा आपल्या शेतांचा नांगर ठेवत होत्या. आमच्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेलं पोरग गोमातेचं दूध पित होतं आणि डरकाळी फोडत होत. म्हणजे आपलं सगळं जे हिंदूंचं अस्तित्व आहे ते गाईच्या जीवावर आहे. आपल्या रक्तात आलेल्या थेंबा थेंबामध्ये गाईच्या दुधाचा वाटा आहे आणि आपल्या घरातले भरलेले धान्याचे कोठार त्यामध्ये सुद्धा गोमातेचा वाटा आहे. आणि दुर्दैवानं परकीय आक्रमणकर्त्यांनी जेव्हा या हिंदुस्थानावर आक्रमण केली तेव्हा त्यांनी पहिल्यांदा अभ्यास केला की हे जास्त कुरकुर कुणाच्या जीवावर करतात. उत्तर मिळालं, यांची शेती चांगली पिकती. शेती कशामुळे चांगली पिकती? पुन्हा उत्तर मिळालं, गाईचं दूध पिऊन शेतकरी ताकदवान होतो आणि गायींपासून निर्माण झालेले बैल यांच्या शेताची मशागत करतात. म्हणून परकीय आक्रमणकर्त्यांनी, पर्यायानं परधर्मीयांनी, या घुसखोरांनी पहिला सुरा जर कोणावर चालवला तर तो गायींवर चालवला. का गायीवर सुरा चालवला? एकमेव कारण होतं, इथला हिंदू भिकारी झाला पाहिजे. आणि आमच्या साधू संतांनी कधीच सांगून ठेवलं, एरवी तरी कृषी जिने गोधने राखो निवर्तने. दादा, आपल्याला जर हिंदुस्थानातली शेती जिवंत ठेवायची असेल तर आपल्या गोट्यामध्ये गायी असल्याच पाहिजे.
आपल्या शेतामध्ये वर्षातून एकदा गाईचं शेण आणि गोमूत्र पडलंच पाहिजे, तर या हिंदुस्थानातली शेती जिवंत राहणार आहे. आणि या परधर्मीयांनी परकीय आक्रमणकर्त्यांनी पहिला सुरा चालवला गाईवर. गाय संपवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. आणि जसे जसे आपण जागृत झालो की अरे आपली गौ माता कापली जातीये, गावो विश्वस्य मातर, हिंदू धर्मानं का गाईला माता सांगितलं? ती आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जिवंत ठेवते, निरोगी राहण्यासाठी मदत करते, आपलं पालन पोषण करते, म्हणून हिंदू धर्मानं गाईला माता म्हणायला लावलं. आणि जेव्हा आपल्या हिंदुस्थानाच्या लक्षात आलं की परकीय आक्रमण करते, आपल्या गायी कापताय, आणि एक चळवळ उभी राहिली महाराष्ट्राच्या मातीत 400 वर्षापूर्वी की आता या परधर्मीयांच्या हातून, या परकीय आक्रमणकर्त्यांच्या हातून पुन्हा आपला महाराष्ट्र मुक्त करायचा आहे, हिंदुस्थान मुक्त करायचा आहे. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं भगवा ध्वज हातात घेऊन हर हर महादेवची गर्जना करीत या महाराष्ट्राच्या मातीत एक चळवळ उभी राहिली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं अशी शपथ घेतली गेली. आणि मी आपल्याला सांगतो, शपथ घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली मोहीम जर महाराष्ट्राच्या मातीत काय राबवली तर गायी कापणाऱ्या कसायांच्या हातपाय तोडायचं काम केलं. चौरंगे केले गायी कापणाऱ्यांचे आणि सहकाऱ्यांना सांगितलं, पोरांनो, गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण जर गायींचं रक्षण केलं तर त्याचं पुण्य फार मोठं आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या कोणालाच विचारायची गरज नाहीये, इतिहास साक्ष आहे. अहो, परकीयांचं लांगुल चालन करण्यामध्ये मोठी मोठी माणसं व्यस्त झाली होती. कोणी म्हणायचं मी औरंग्याचा बूट चाटला, कोणी म्हणायचं मी आदिलशहाचा पाय चाटला. अहो, चाटा चाटीमध्ये पुरुषार्थ वाटायला लागला होता, पण मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज फडकवून दाखवला आणि रायगडावरती 32 मन सुवर्ण सिंहासन उभं राहिलं. जयघोष झाला, जय भवानी. सांगू, मुठभर मावळ्यांना घेऊन कसं शक्य झालं? जे अनेकांना जमलं नाही ते शिवरायांना का जमलं? उत्तर एकच आहे, गायींचं रक्षण केलं ते पुण्य कामाला आलं. मी खात्रीनं सांगतो, जो जो गायींचं रक्षण करल ना त्याला पराभव स्पर्श करू शकत नाही. हे आज आपल्या टायगर येऊन बसलाय ना, मागच्या 4 दिवसापूर्वी फक्त अहिल्यानगरच्या एका रस्त्यावर गोमांस टाकून गेला कोणतरी व्यक्ती. या बाबांनी ना दुसऱ्या दिवशी अहिल्यानगरमध्ये 7 कत्तलखाने जमिनीत काढून टाकले. हा दादा, हा हिंदू आहे हा. म्हणून मी सांगतोय, मी म्हणूनच सांगतोय की संग्राम दादा जगताप अहिल्यानगर पुरता मर्यादित राहिला नाहीये, महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववाद्यांचा तो आधारस्तंभ झालाय. अहो नाही पुण्य कमी पडू शकत, जीवाची बाजी लावतील आमचे हिंदू. आमची गाय जर एखादं वाचवत असेल ना, आम्ही हेच म्हणणार, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हेच म्हणणार. पण दुर्दैव तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी गाय वाचवली, पण आज कायद्याचं राज्य असून आपण गाय वाचवू शकत नाहीये. म्हणून आम्हाला मदत मागावी लागते सरकारकडं की आमचं काहीतरी बघा. मी तुम्हाला सांगतो, आपण जर गाय वाचवण्यात यशस्वी झालो ना, सरकारला शेतकरी म्हणून तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा. अरे जय जवान जय किसानच्या देशाची घोषणा आहे. सगळ्यात श्रीमंत जरी इथला शेतकरी होता तर आज त्याच्यावर ही वेळ का आली? एकमेव आपल्याला गाईचा तळता, गाईचा म्हणजे देवाचा तळतळाट लागला. अरे देवानं सुद्धा कंस फाडायच्या आधी ना गाईंचं शेण उचललं तेव्हा कंस फाडला. कंसासारखा राक्षस फाडायला देवाला सुद्धा गोमातेची सेवा करावी लागली. आणि आज आपण गो सेवा करण्यामध्ये, गोरक्षण करण्यामध्ये कमी पडतोय, नाही वाचू शकत आपण. आणि त्यातली त्यात काय झालं माहितीये का, आमची जी प्रशासनात हिंदू पोरं भरती झाले ना, या प्रशासनात भरती झालेल्या पोरांच्या आई बापाने ना त्यांना ABCD शिकवली, 0 to 100 शिकवलं, पण हिंदू धर्माचं शिक्षण देण्यात कमी पडले. अहो प्रशासकीय क्षेत्रामध्ये जर एखादा परधर्माचा अधिकारी असला ना, असली हिंदूंची मारीत राहतो ना, सारखी मारीत राहतो हिंदूंची. आणि मग आपण खाजगीत विचारलं का का बरं आमच्यावर अन्याय करतात? नाही, आमच्या धर्मानं सांगितलंय, फक्त आमचा धर्म राहिला पाहिजे, बाकीचे सगळे संपले पाहिजे. अरे ते प्रशासकीय क्षेत्रात गेले तरी त्यांचा धर्म काटेकोरपणे पाळतात.
सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, मान्य आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय, प्रशासकीय जबाबदारी पार पाडताय, पण माझ्या भावांनो, आपण जेव्हा मरू ना तेव्हा आपल्याला PI, PSI, SP म्हणून नाही जाळणार, हिंदू म्हणून जाळणार. आपल्या सगळ्यांना हिंदू म्हणून जाळणार फक्त. आणि आपल्या प्रेताला आहे ना, आपल्या प्रेताला खांदे द्यायला जिहादी नाही येणार आहे, आपले हिंदू बांधव येणार आहे. आणि ते तिथे आहे ना राम नाम सत्य आहे म्हणणार आहे. मी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही जर गायीच्या तस्करीला हातभार लावला तर प्रामाणिकपणे सांगतो, घरात पैसा लई येईल, पण पुढच्या पिढ्या आहे ना अपंग जन्माला येतील. खरं सांगतो, केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, कर्म माणसाला चुकत नाही. आणि त्यातली त्यात धर्मविरोधी आमचे तुकाराम महाराज म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंड, धर्म रक्षावयासाठी करणे अटी आंबासी. अरे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी तुम्ही काय तालुका जिल्हा गाव घेऊन बसले, अख्खा महाराष्ट्र होता ताब्यात, उभ्या महाराष्ट्राचा राजा होता, पण फक्त हिंदू धर्मासाठी 40 दिवस औरंग्याच्या हातून स्वतःचे अवयव तोडून घेतले, पण हिंदू धर्माशी फितुरी नाही केले. मी मागच संग्राम दादांना म्हटलो, एका दिवसात गोहत्या थांबल, एकाच दिवसात. आणि ती घमेट, ती ताकद जर महाराष्ट्राच्या मातीत जर कोणात आहे तर महाराष्ट्र पोलिसांमध्ये. साहेब, नाद करायचा नाही महाराष्ट्र पोलिसांचा. काल परवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई यांच्या पत्नी स्वर्गीय उभ्या महाराष्ट्राचं दैवत मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर कोणीतरी रंग फेकून गेलं. साहेब, महाराष्ट्र पोलीस काय करू शकतं तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रभर बातमी पसरली, मीनाताईंच्या पुतळ्यावर कोणीतरी रंग फेकला. आम्हाला वाटलं आता कधी सापडेल आरोपी, पण देवाचा फोन गेला, देवाचा. कारण देवानं 2 दिवस आधी तिथं लय बेकार भाषण केलं होतं. देवा टार्गेटवर गेला होता. देवाचं 2 दिवस आधीच मुंबईतलं भाषण लय प्रखर होतं, लय लागणार होतं, टोचणार होतं. देवाच्या अंगावर जायला लागला विषय. देवाचा एक फोन, पुढच्या 2 तासात आरोपी हजर. ही महाराष्ट्र पोलिसांची ताकद आहे.
यांनी दादा यांनी मनावर घेतलं ना, अरे कोणाची माय झाली नाही गाईला हात लावायची.